Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुणे पोलिसांनी अंमली पदार्थाच्या तस्करीचे एक मोठं आंतरराष्ट्रीय रॅकेट उघडकीस आणलं आहे. देशातील विविध शहर, ज्यामध्ये पुण्यासह मुंबई, गोवा, गुवाहाटी येथून पाच जणांना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल तीन पूर्णांक पंचेचाळीस कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुणे पोलीस परिमंडळ चार अंतर्गत येणाऱ्या खडकी पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी तसेच गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने ही कारवाई केली आहे. कारवाईमध्ये अटक केलेल्या आरोपींच्या विविध बँकेतील खाती, क्रिप्टो वॉलेट आणि परदेशी चलनातून सुमारे सात लाख ऐंशी हजार रक्कम गोठवण्यात आली आहे. पुण्यातील खडकी पोलिसांनी काही दिवसांपूर्वी अंमली पदार्थांची तस्करी केल्याप्रकरणी एका तरुणाला अटक केली होती. तुषार चेतन वर्मा, वय एकवीस असे या तरुणाचे नाव होते. त्याच्याकडे चौकशी केली असता या संपूर्ण प्रकरणाचा तपास विस्तारला. वर्मा याच्याकडे तपास करता तो सुमित डेडवाल आणि अक्षय महेर या दोघांकडून अंमली पदार्थ आणत असल्याचं निष्पन्न झालं. या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर आरोपींनी पिंपरी चिंचवडमध्ये एक फ्लॅट भाड्याने घेऊन तिथे चक्क हायड्रोपोनिक गांजाची शेती उभारली होती. पोलिसांनी त्या ठिकाणी ही शेती उद्ध्वस्त करत अंमली पदार्थ जप्त केले. तांत्रिक पद्धतीने पोलिसांनी तपास वाढवत मुंबई आणि गोवा येथे छापे टाकले. तपासादरम्यान मलय राजेश देलीवाला या ड्रग्ज पेडलर याला सुद्धा अटक केली. यातील सर्वजण हे डार्क वेबचा वापर करत होते. डार्क वेबच्या सहाय्याने अंमली पदार्थाची खरेदी आणि विक्री करण्यासाठी यातील प्रमुख आरोपी वर्मा हे त्याचं नाव अलख निरंजन असं ठेवलं होतं. खरेदी विक्रीच्या लागणाऱ्या पैशांचा व्यवहार यावर पोलिसांना संशय येऊ नये म्हणून आरोपी क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून सगळे देवाणघेवाण करत होते. या संपूर्ण प्रकरणाचे धागेदोरे फक्त भारतातील शहरापर्यंत मर्यादित नसून थेट थायलंड, भूतान यांसारख्या देशांपर्यंत पोहोचले. या प्रकरणी अजून पाच जणांचा शोध पोलिसांकडून सुरू असून यातील काही जण हे परदेशी नागरिक असल्याचं सांगितलं जात आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.